आजकालचा गरम मसाला खरोखरच मसाला आहे की फक्त रंग आणि भेसळ? म्हणून मी कधीच मार्केटचा गरम मसाला वापरत नाही. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला आप माझ्या घरचा खास घरगुती गरम मसाला कसा बनवा बनवते ते दाखवणार आहे. आजकाल मार्केटमध्ये मिळणारा गरम मसाल्यामध्ये खूप भेसळ आणि रंग जास्त असतो आणि वास पण कृत्रिम राहतो. आणि खरं सांगायचं की आपल्याला आपण काय खातो हेच कळत नाही आहे. थोडी मेहनत लागते, पण आपल्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी ही मेहनत घ्यायलाच हवी. घरचा गरम मसाला कोणतीही भेसळ नाही, कोणताही रंग नाही, खरा सुगंध. अगदी थोडासा मसाला टाकला तरी भाजीला जबरदस्त चव येते. मी गरम मसाला खूप जास्त प्रमाणात करून ठेवत नाही, साधारणतः तीन चार दिवस महिने पुरेल एवढंच करते, कारण जास्त दिवस ठेवला तर मसाल्याला सुगंधच नाही राहत आणि सुगंध पण कमी होतो. आता आपल्याला सगळं मसाले भाजून घ्यायचे आहे. आता आपण पाहूया कोणते मसाले वापरले, पण मी प्रमाण सांगत नाही कारण सगळं अंदाजेच घेते. आजकाल मॉलमध्ये किंवा दुकानात दहा ग्राम, वीस ग्राम, पंचवीस ग्राम असे छोटे छोटे पॅकेट्स मिळतात. ती एक एक पॅकेट मी वापरले ते. आणि त्याच्यामध्ये दालचिनी, जिरे, लवंग, काली मिर्च, तेजपान, जायफळ, जावित्री, मोठी विलायची, हिरवी विलायची, खसखस, हिंग. आणि मी धण्याचे प्रमाण हे जास्त प्रमाणात घेते आहे, कारण गरम मसाल्यात धण्याचे प्रमाण जर थोडं जास्त असले की मसाला संतुलित लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप स्टेप म्हणजे मसाले भाजणे. मी सगळे मसाले मंद आचेवर भाजते आणि कधीही जास्त गॅसवर भाजायचे नाही. जे बारीक असेल जिरं किंवा सोप ते एकत्र भाजते आणि जे जाड असते ते वेगळं भाजते. खोबरं मी कोरडं भाजून घेते आहे, पण मी तेलाचा वापर करत नाही, कारण मी सुके मसालेच मंद याच्यावर भाजते आहे. आणि मिक्सरमधून थंड झाल्यावर मिक्सरमधून काढून घेते आणि थोडंसं थंड झालं की आणि आपल्याला त्याला चाळून घ्यायचं आहे. चाळल्यानंतर काही जे जाडं असते ते परत ते आपल्याला मिक्सरमधून दळून घ्यायचं आहे. तर एक दोनदा मी चाळणीने चाळून घेते आणि पूर्ण नंतर थंड होतो तो मसाला, तर हवाबंद डब्यामध्ये ठेवते आहे. आता बघा तुम्ही, छान आता आपला थंडा झालेला आहे आणि सगळं आता मी मिक्सरमधून छान काढून घेते आहे आणि खूप सुगंध दरवळत आहे. आणि आपल्या घरचा हा मसाला खरंच थोडी मेहनत लागते, पण याचा फायदा आपल्या आरोग्यासाठीच खूप होतो. एकदा घरी बनवून पहा, मग तुम्हाला कधीच मार्केटचा मसाला घ्यावासा वाटणार नाही. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघू शकता आणि आपला याचा कलर पण खूप छान आलेला आहे. आणि मी सगळे मसाल्याचे पदार्थ आहे सगळं भाजून घेते, तेलाचा कुठलाच वापर केलेला नाही आणि मी असाच मसाला करतो. आणि हा मसाला आपण सहा महिने जरी ठेवला तरी खराब होत नाही, पण मी एवढा नाही करत आहे. आता मी छान कोरडा एक हवाबंद असं डबामध्ये पॅक ते त्याला भरते आहे. आणि हा मसाला तुम्ही पक नेहमी करून बघा, खूप छान लागतो. आणि थोडासाही आपण टाकला तर आपल्या भाजीला पण चव छान येते. तुम्ही बघू शकता भरपूर झालेला आहे. आणि मी आता जिरे धणे पण काढते आहे, कारण एका वेळेस जर आपण हे सगळं केलं तर कंटाळा पण येत नाही आहे. आणि हे धणे मी छान हिरवे घेतलेले आहे आणि पहिले आधी वाळून घेतलेले आहे उन्हामध्ये. तर बघू शकता तर एक एक करून सगळं मसाला भाजून घेते आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, मी धणे भाजून घेतले आणि मिक्सरमधून काढून छान पावडर करून घेतलेला आहे आणि छान चाळून घेतलं आहे आणि डब्यामध्ये बंद करून ठेवते आहे. हा गरम मसाला नाही, हा माझ्या कुटुंबाचा विश्वास आहे म्हणून तो मी घरीच बनवते. आणि थोडी मेहनत पण वर्षभराची चव आणि आरोग्य सुरक्षित. तो असा आहे हा गरम मसाला आणि धणे पावडर. त्याचबरोबर मी मिरची पावडर पण बनवलेलं आहे. आपल्या घरचे मसाले ओरिजिनल, शुद्ध आणि भेसळपासून कोसो दूर. खूप छान असा सुगंध दरवळत आहे आणि मला भरपूर दिवस जाणार आहे. आणि लाल मिरचीचा कलर पण खूप छान आलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर पण करू शकता. तर बघू शकता हा आपला गरम मसाला, भाजीचा राजा.